प्रथमतः मी स्ने नेहा हिरेमठला श्रद्धांजली वाहते. वीरशैव समाजाच्या वतीने, सर्व समाज बांधवाच्या वतीने मी निषेध व्यक्त करते, कारण हा गेल्या पाच वर्ष पाच दिवसापासून हा ये अशा पद्धतीने क्रूर हत्या करण्यात आला. ह्या सरकारने कुठल्याही पाऊल या ठिकाणी उचललं गेलेलं नाही. आणि मला असं वाटतं की हा नराधमाला तुम्ही एन्काउंटर केलं पाहिजे, नाहीतर तुम्ही फाशी शिक्षा करा. जर होत नसेल तर तुम्ही पब्लिकच्या हातात द्या, कारण कुठेतरी हे आळा बसेल. त्या काम करणार आहे तो तो प्रेम करत होता, म्हणजे अशा प्रेम असतोय का तो? त्याला जवळजवळ नऊ वेळा चाकू खुपसलाय आणि तो हा व्हिडिओ सगळेजणच पाहिलेला आहे, पूर्ण आपला देश या ठिकाणी पाहिलेला आहे. तर मला असं वाटतं की ह्या पुरावा एवढीच बस नाही का सरकारला? त्याच्यामुळे तुम्ही ह्या तातडीने हा लिंगायत समाजाला, ह्या मुलीला न्याय दिला पाहिजे. हे आज आपण सिद्धेश्वर मंदिरात त्यांचे आशीर्वाद घेऊन पुढे निघालो. आज सिद्धेश्वरांचं साकडे घातले की आपल्याला महिलांना, मुलींना सुरक्षित ठेवा. आणि आज आंबेडकरच्या तिथं येऊन आपण तिच्या श्रद्धांजली वाहिलं तर डॉक्टर आंबेडकरांनी संविधान लिहिलेलं आहे, मग कुठं तर संविधान कुठे गेले ह्या सरकारला कळत नाही का? ह्या निमित्ताने मला असं बोलावं असं वाटतंय. मग पुन्हाच एकदा मी नेहाला श्रद्धांजली वाहते. धन्यवाद.
नीला हिरेमठ, हुबळीची जी Neha Hiremath आमची भगिनी होती, तिची जशी हत्या केली त्यांनी कॉलेजच्या कॅम्पसमध्ये, एवढं त्याचं जर काय म्हणतात त्याला, क्रूरतेचा कळस त्यांनी गाठला. तिला जसं त्यांनी मारलंय तसं लगेच क्षणात फाशी न देता त्याचे पण हाल हाल करून त्याला मारलं पाहिजे. अशी शिक्षा कठोर त्याला व्हायला पाहिजे की जेणेकरून पुढं कोणताही मुलगा परत असं कृत्य करायला धजावला नाही पाहिजे.
Neha Hiremath हिची हुबळीला अठरा एप्रिल रोजी अतिशय निर्घृण प्रकारे हत्या करण्यात आली. ज्या जिहादी फयाजने हे कांड केलेलं आहे त्याच्या शिक्षेसाठी आम्ही आज ही कॅन्डल मार्च काढलेली आहे. तिला भावपूर्ण श्रद्धांजली तेव्हा मिळेल जेव्हा या जिहादी फयाजला ठोसच्या ठोस शिक्षा ज्या दिवशी होईल तेव्हा तिच्या आत्म्याला शांती मिळेल आणि आम्हा सर्व महिलांना न्याय मिळेल. कारण की ही काय आम्ही फाशीची शिक्षा व्हावी वगैरे असं नेहमीचं कुठलं कॅन्डल मार्च नाही केलं, तर त्याला प्रशासनाने लवकरात लवकर कठोर शिक्षा सुनावून त्याची ज्या वेदनांनी ही नेहा आपली तळमळून मेलेली आहे त्या वेदना सहन करून त्याला अंत झाला पाहिजे. आणि नसेल जमत तर आमच्या या सगळ्या महिलांच्या हातात सोरपून बघा, त्याच्या झिपऱ्या ओढून त्याला दगडांनी ठेसून मारण्याची ताकद ही आमची महिला मंडळ ठेवत आहे. त्यामुळं माझी परत आणि परत हीच विनंती आहे या न्यूजमार्फत की त्याला लवकरात लवकर शिक्षा ठोसून याचा अंत करून आमच्या पुढच्या अक्का बहिणी ताईंना लवकरात लवकर ह्याची शिक्षा सुनावल्याने त्यांना न्याय मिळेल, हीच आपल्या सगळ्यांसमोर.
हो जरा सावकाश सावकाश.
एवढ्या गडबडीने जाऊ नका.